ॐ जय ब्रह्मचारिणी माँ, मैया जय ब्रह्मचारिणी माँ, अपने भक्त जन।
देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार सर्वांना नवरात्री महोत्सवाच्या AK's udaan international स्कूलच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज नवरात्री महोत्सवाचा दुसरा दिवस. आज देवीचे रूप ब्रह्मचारिणी. देवीचे रूप हे अतिशय तेजस्वी आणि शांतप्रिय आहे. आज देवीला साखरेचा नैवेद्य दिला जातो. त्याचप्रमाणे जास्वंदाच्या फुलाची माळ अर्पण केलेली आहे. आज देवीला लाल रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. लाल रंग हा उत्साह, ऊर्जा आणि प्रेमाचा प्रतीक मानला जातो. तसेच लाल रंग हा विजय, मंगलकार्य आणि उत्साह दर्शवितो. त्याचप्रमाणे आज सर्व भावी भक्त हे लाल रंगाचे वस्त्र परिधान करून देवीची पूजा करतात. धन्यवाद.